नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर सकाळपासून म्हणजे जेवण झालं दुपारचं, तेव्हापासून जे झोपली होती मी आत्ता उठली, आता चहा घेतला. तर आज ताई तुळशीचं लग्न लावणार आहे, तर त्याच्यासाठी ताई आतमध्ये तयारी करत आहे आणि तिने झाडझूड सर्व म्हणजे झालेली आहे तिची करून. तर तिला म्हटलं की चल मी आता बसलेली आहे, तर इथे मी रांगोळी काढून घेते. तर इथे मी रांगोळी काढायला घेतलेली आहे. तर मी आज वृंदावन काढणार आहे तुळशीचं. तर मागच्या वर्षी तर विजूताई पण सोबत होती, तर मागच्या वर्षी रांगोळी तिने काढली होती, पण आता यावर्षी ती येऊ शकली नाही, त्याच्यामुळे मग यावर्षी रांगोळी ताईच्या इथं मी काढणार आहे. आणि इथे आमच्या निहूचं खेळणं चालू आहे. निहू हाय का <laughs> असं कर? हो, बॉल बॉल आण तुझा बॉल आतमध्ये जा, तुझा बॉल आतमध्ये जा जा. तर काल मी जेव्हा तिकडनं आलो ना गावावरून, तिचा बॉल मिळाला आणि तेव्हापासून ते बॉल सोबत खेळत आहे. हा जा ना, बॅट कुठे तुझी? बॅट आणि बॉल. तर ताईने तिच्यासाठी बॅट बॉल दोन्ही घेऊन आली. मग आखरी जा, एक छोटा बॉल पण आणला आणि बॅट पण आणली. जा जा ना, काय विचार करते? नाही जात, नको जाऊ, खेळ इथेच. तर ताईने खूप छान अशी झाडं पण लावलेली आहेत तिच्या घराच्या आजूबाजूला. निहू निहू निहू, तुझी सँडल नाही आहे, ते तुझी नाही आहे, मम्मा रागवून ते ते पण काय करत आहे, ते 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 तुझी सँडल तिथे आतमध्ये घरामध्ये जा. निहू नाही ना बेटा. चला तर मग आता रांगोळी काढून झालेली आहे. तर अशा प्रकारे मी वृंदावन काढलेलं आहे. तर आणि इथे आमची निहू पाहत आहे TV, कारण की ती रांगोळीच्या मधामधात करत होती. जेव्हा मी रांगोळी काढत होते ना तेव्हा खूप मधामधात करत होती, म्हणून मग ताईने तिला TV लावून दिली. आता ती शांत <laughs> बसलेली आहे आणि TV पाहत आहे. तर इकडे ताईने सर्व तयारी करून घेतलेली आहे. इकडं असं मगाशीच गेली होती ती बाहेर मार्केटमध्ये आणि खोपडी घेऊन आली होती आणि तुळस वगैरे ठेवून दिलेली आहे. फक्त आता इथे काय काय ठेवायचं आहे म्हणजे जे डिश वगैरे राहिले ठेवण्याची, आणि त्यानंतर मग आरतीचं ताटं रेडीच आहे, ते पण त्यांनी काढून ठेवलं. तर चला अगोदर आता आम्ही तयारी करतो. आणि इथे मला रांगोळी काढायची आहे. बरं झालं लक्षात आला, अगोदर मी इथे रांगोळी काढते, त्यानंतर मग तयारी करते. तयारी झालेली आहे आणि आता तिकडची पण सर्व तयारी झाली. चला तर लवकरच आम्ही तुळशीचं लग्न लावू. त्याच्यानंतर मग आम्हाला खालच्या ताईच्या इथे पण बोलावलेलं आहे लग्न म्हणजे तुळशीचं लग्न लावण्यासाठी. आणि इकडे आमच्या निहूची पण तयारी झालेली आहे. आज निहूने ड्रेस घातलेला आहे तिच्या मावशीच्या इथला. निहू बघ इकडे बघ, आमची निहू मुलगाच दिसते.
<laughs> तिला हा ड्रेस जसा घालून दिला ना ती मुलगाच दिसत आहे. हा बेटा, हा चला, हा चला.
चलो.
आली का फिरून तू? कुठे गेली होती? दादासोबत बाहेर गेली होती ती, श्रवण सोबत आरती करायला. हा हा, चला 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 चला, आपल्याला पण आता जे जे करायचं आपल्या घरचा. आणि त्याच्यानंतर मग निहू त्याच्या दादाला ओवाळणार आहे, म्हणजे तुळशीचं लग्न लावून झाल्यानंतर. तर आता ताई तिथे आहे, चला तिची पण हेल्प करते, म्हणजे कसं लवकर लवकर आरती होणार आणि मग आम्हाला खालच्या ताईच्या इथं पण जायचं आहे म्हणून. आता इथे सर्व तयारी झालेली आहे. ताई आता फराळाच्या प्लेट्स काढत आहे आणि इथे गडवा आणून ठेवलेला आहे, कृष्णाला पण आणून ठेवलं ताईने. ह्या मेणबत्त्या लावायच्या आहेत, तर ह्या लावून देते मी, त्यानंतर मग तुळशीचं लग्न लावू. ते करण्या अगोदर आम्ही ना खालच्या ताईच्या इथं गेलो होतो आरती करण्यासाठी. तर तिथे अगोदर आम्ही हळदी कुंकू घेतला, त्यानंतर मग चहा घेतला, त्यानंतर मग घरी आलो. आणि इथे घरी आल्यानंतर मग ताई आता इथे सर्व तयारी करत आहे पूजेची.
फुलांचा सुगंध कोणी सोडू शकत नाही.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तनी सद्रूपा साधोनी स्थिती कर्मयोगी आपुल्या.
कापूर घे, कापूर नेऊ कापूर. हा ला दे तिला कापूर.
फुलझडी दे तिच्या.
चला मी पण कापूर घेते. चला हा चल चल. हा बेटा, हो हो हो, झाला का? घे. अरे असं असं कर ना, घे ना घे ना घे ना, हे घे. तर आता तुळशीचं लग्न लावून झालेलं आहे. तर निहूला म्हटलं की चला आता आपण दादाला ओवाळू. तर श्रवण इथं बसला पण होता अक्षवण करण्यासाठी, पण कशाचं आमची निहू अजिबात येत नव्हती आणि तिने रडणं जे सुरू केलं तर थांबायचं नाव नव्हतं. आणि काय माहिती काय झालं होतं, आज ती आहे ना सकाळपासून खूप चिडचिड करत होती. तर आज ती काय माहिती अक्षवण करणार आहे की नाही आहे. तर इथे मी आहे ना श्रवणला म्हणजे तिला करून दाखवत होती की बा दादाला अशा प्रकारे तू टीका लाव, पण कशाच आमची निहू खूप रडत होती. तर विचार केला होता की बा श्रवणचं आणि निहूचं भाऊबीजीचा कार्यक्रम लवकर संपला, त्यानंतर मग आम्ही फटाके फोडू. पण कशाचा निहू 2 मिनटं पण राहत नाही. यावर्षी काय झालं काय माहिती, मागच्या वर्षी तरी तिने सर्व दादांना तिच्या अक्षवान केलं होतं, म्हणजे भाऊबीज खूप छान सेलिब्रेट झाली होती मागच्या वर्षी. पण यावर्षी तिने एका पण दादाला टिक्का लावलेला नाही आहे. कसा तरी लावला होता म्हणजे अथर्वला तर आणि अर्णवला, पण यावर्षी तर ती श्रवणला टिक्का लावायला पण तयार नाही आहे, खूप रडत आहे. त्याच्यामुळे आता जो भाऊबीजेचा कार्यक्रम आहे हा म्हणजे थोडा वेळ थांबवला आम्ही, कारण की ती खूप रडत होती म्हणून मग ताई आता तिला बाहेर घेऊन गेली. बिचारा श्रवण बसला होता, आता तो पण गेलेला आहे फटाके फोडायला, म्हणजे कसं तेवढ्याने ती शांत होणार त्याच्यासाठी. तर चला आता सर्वजण खाली गेले, मी पण खाली जाते आणि तिला थोडा वेळ शांत ठेवते. बघा तिचं रडणं चालूच आहे आता पण. चला मी पण जाते खाली. इकडे किती रडत आहे, 2 मिनिटं शांत थांबून दे रे.
थोडंसं मीठ वगैरे उतरून टाकलं. लेकरं कशी जास्त झालं दिसल्यावर आणि थोडंसं दुसऱ्या ठिकाणी.
हा हा बेटा ये, हा ना तिला तिथंच झाली असणार.
थोडंसं मीठ उतरून टाकलं.
हा हा हा
लहानच आहे ना, होते लहान लेकरांना.
असंही म्हटलं की जरा हे तर झालं हे ना बाळा?
हा, तो जातो तिकडे.
इथं फोडला रे.
नाही आण पेटो पेटो फट बर जा फोड तिकडे.
ते चिटकी थांब थांब थांब.
ते दूर फेकलं बेटा, ते बाहेर चटका लागेल ते मावशी.
तर चला तर मग आता फटाके फोडून झालेले आहे आणि आता आलो मी घरामध्ये आणि विचार केला होता की बा थोडा वेळ शांत राहिल्यानंतर निहू दादाला तिच्या म्हणजे कसा टिक्का वगैरे लावणार, अक्षवण करणार त्याचं. पण कशाचं तिचं आता पण रडणंच सुरू आहे आणि ती 2 मिनटं पण शांत थांबत नाही आहे. त्याच्यामुळे ताईने सांगितलं की बा निहूच्याकडून तूच त्याचं अक्षवण करून घे. आणि तसं पण मी आहे ना दरवर्षी श्रवणचं अक्षवण करत होती अगोदर पण, म्हणजे जेव्हा निहू नव्हती ना तेव्हा पण मी त्याचं अक्षवण करतच होती. तर यावर्षी म्हटलं चला आता कसं आहे, निहूची खूप चिडचिड चालू होती, तर आता निहूच्याकडून मी त्याचं अक्षवण करून घेते. तर आता इथे त्याला टिक्का लावून दिला, त्याचं अक्षवण केलं. त्याच्यानंतर निहू पेढ्यासाठी आली होती, फक्त पेढा उचलला आणि इथून निघून गेली. आम्हाला वाटलं बा ती अक्षवण करायलाच आलेली आहे की आपण कशाचं, ती अक्षवण करायला नाही, ती पेढा घ्यायला आली होती. तर तुम्ही बघू शकता आता पण ती खूप चिडचिड करत आहे. तर ताईने म्हटलं राहू दे, तिला सोडून दे, तर तिला मी सोडून दिलं आणि इथे आता श्रवणचं अक्षवण करून झालेलं आहे. तर निहूकडनं मी श्रवणसाठी टी शर्ट आणलेली आहे आणि असा विचार पण केला होता की चला आता छानपैकी तयारी केली तर मस्त आम्ही रील्स बनवू, फोटो क्लिक करू. पण कशाचं आम्ही आहे ना एक रील्स पण नाही बनवली आणि फोटोशूट पण नाही केला, म्हणजे एक पण फोटो आम्ही क्लिक नाही केलेला आहे. तर मूड इतका ऑफ झाला होता निहूमुळे की अखेरी मी यांना तयारी काढून घेतली आणि इथे फेसवॉश करून घेते. आणि इथे आमच्या निहूचं आहे ना रडणं चालू होतं, तर ताईने सांगितलं की तू अगोदर तिला घे. म्हटलं थांबून जा थोडा वेळ, मला चेहरा अगोदर पूर्ण क्लीन करू दे, त्यानंतर मग मी तिला घेणार. तर आज तर स्वयंपाक बनवणं म्हणजे बनवायचा नव्हता, कारण की बापूजींनी सांगितलं आपण बाहेरूनच काही मागवून घेऊ. तर श्रवण गेलेला होता बाहेर मंचुरियन आणि नूडल्स आणण्यासाठी.
कारण की बापूंनी सांगितलं आता राहू द्या, आता कुठं स्वयंपाक वगैरे करता, कारण की रात्रीचे 9:30 झाले होते आणि खूप दगदग पण झाली होती सकाळपासून. ताईला पण बरं वाटत नाही आणि मला आहे ना म्हणजे ज्या दिवशी मी आली ना त्या दिवशी लवकर उठली होती 2:30 वाजता, त्याच्यामुळे मला आहे ना थोडंसं सर्दीसारखं वाटत आहे. कारण की जेव्हा निघाली होती ना मी घरून तेव्हा बाहेर खूप थंडी होती, तर मी आहे ना स्वेटर न घालताच निघाली, तर त्याच्यामुळे मला आहे ना थोडंसं सर्दीसारखं वाटत होतं. तर आज काही करण्याची इच्छा पण नव्हती, म्हणून मग आता सर्व बाहेरूनच मागवलं. तर इथे आमची निहू पण बसलेली आहे नूडल्स खाण्यासाठी. तर चला आता सर्वजण मी नूडल्स खाऊ, त्याच्यानंतर मग आराम करू. तर मग फ्रेंड्स भेटूया आता असेच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.